नुकतेच लोकसभेचे निकाल जाहीर झाले आणि तिसऱ्यांदा देशाच्या प्रधानमंत्रीपदी नरेंद्र मोदी यांची निवड झालेली आहे. आणि मग अशा प्रसंगी महाराष्ट्रामध्ये राजकारण जेव्हा आपण पाहतो तेव्हा शिवसेना वर्सेस शिवसेना असं राजकारण पाहायला भेटलं आणि मग याच्यामध्ये काही विधानं समोर आलेली होती आणि मग खरंच उद्धव ठाकरे यांचा जो विजय आहे किंवा यांची जी काही यांना मतं पडलेली आहेत त्या मताच्या बाबतीमध्ये विश्लेषण करताना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे म्हणतात, हा तर भगवा विजय नाही, हा तर हिरवा विजय आहे. मग याच्या संदर्भात काय म्हणाल्या ज्योती वाघमारे आणि एकूणच हा विजय खरंच भगवा आहे का हिरवा या संदर्भाने आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या. महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं खरं तर महायुतीला आणि महाविकास आघाडीचा विचार करायला गेलं तर महाविकास आघाडीला सर्वाधिक जागा मिळाल्याचं आपल्याला दिसून येतं. परंतु या राजकारणामध्ये खरं तर दोन पक्षांची चर्चा झाली, एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची आणि शिंदे गट अर्थात शिवसेनेची. आणि मग या दोन शिवसेनेचा जेव्हा आपण विचार करायला जातो, कमी जागा लढवून जास्त जागा निवडून आणण्याचं काम एकनाथजी शिंदे यांनी केलेलं आहे. तर दुसरीकडे आपण पाहतो जास्त जागा लढवल्या परंतु निवडून मात्र कमी आल्या, अर्थात नऊ जागाच फक्त निवडून आल्या त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या. आणि मग या दोन्ही पक्षांचा जर विचार करायला गेलं तर मध्यंतरी आपण पाहिलं असेल शिवसेनेच्या प्रवक्त्या अर्थात शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे म्हणतात हा विजय खऱ्या अर्थानं भगवा नाही तर हा हिरवा विजय आहे. आणि मग हा हिरवा विजय कशासाठी आहे तर आपल्या लक्षात येतं की महाविकास आघाडीसोबत खरं तर बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका जर आपण पाहिली ती भूमिका आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची राहिलेली नाही. आणि मग ही भूमिका बदललेली भूमिका आणि त्यांना जी मतं पडलेली आहेत ती मुस्लिमांची मतं पडलेत असं स्पष्ट मत अनेक नेत्यांच्या आणि अनेक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळतं, वाचायला मिळत आहे आणि ते तितकंसं खरंही आहे. कारण काँग्रेससोबत कधीच जाणार नाही आणि काँग्रेससोबत मी जाणार नाही असे स्पष्ट सांगणारे बाळासाहेब ठाकरे त्यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे मात्र काँग्रेससोबत जातात आणि काँग्रेससोबत जाऊन आपली भाषा बदलतात हे आपल्या लक्षात येतं. जेव्हा ते म्हणतात माझ्या तमाम हिंदू आणि हिंदू बंधू आणि भगिनींनो, परंतु ते आता म्हणतात माझ्या तमाम भारतीय आणि मर्द मावळ्यांनो, मर्द शिवसैनिकांनो. ही जी भूमिका बदललेली आपल्या लक्षात येते, ह्या प्रत्येक बोलण्यातून चालण्यातून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका आपल्याला बदललेली दिसून येते. आणि मग ह्या भूमिकेचा जर आपण विचार करायला गेलं, मराठी माणूस, हिंदुत्व, मुळात शिवसेनेची निर्मिती महाराष्ट्रातल्या मराठी माणसांच्यासाठी झालेली होती आणि खऱ्या अर्थानं नंतर हिंदुत्वाचा प्रचार प्रसार आणि हिंदुत्वाची भूमिका ही बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेली होती. बाळासाहेबांची ही जी भूमिका होती या भूमिकेशी खऱ्या अर्थानं शिंदे गटानं प्रामाणिक राहून शिंदे गटाने या भूमिका ह्या समाजामध्ये मांडायला सुरुवात केली.
जर या भूमिका जनतेला मान्य नसत्या तर कमी जागा लढून जास्त जागा निवडून ह्या शिंदे गटाच्या आल्या नसत्या. त्यामुळे जनतेला ही जी काही भूमिका आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ती मान्य न मान्य झालेली नाही हे दिसून येतं. आणि म्हणून शिंदे गटाच्या सर्वाधिक जागा अर्थात कमी जागा लढून देखील सात जागा म्हणजे सर्वाधिक जागा आलेल्या आपल्याला पाहता येतात. आणि या सर्व भूमिकेमध्ये शिवसेनेचा जो विजय आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंना जेवढ्या काही जागा भेटलेल्या भेटलेल्या आहेत त्या जागेचा विचार करायला गेलं तर त्यांची बदललेली भूमिका याचा अर्थ असा होतो की शिवसेनेची जी भूमिका पूर्वीची होती ती भूमिका उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची राहिलेली नाही. आणि मग त्यांना जी मतं गेलेली आहेत ती मतं आपण पाहतोय महाविकास आघाडीच्या माध्यमातून, ज्यांच्या संदर्भामध्ये मध्ये आपण पाहिलं असेल वारंवार अनेक जुन्या व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून शिवसेनेची इथल्या दलित, आदिवासी, मुस्लिम यांच्या संदर्भातली भूमिका दिसून येते, एकूण हिंदुत्वाची भूमिका दिसून येते, परंतु ती भूमिका मात्र आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंची राहिलेली नाही. आणि म्हणून काँग्रेस सोबत जाऊन खरं तर शरद पवार असतील, सोनियाजी गांधी असतील, या सर्वांना थेट विरोध करण्याचं काम बाळासाहेब ठाकरे यांनी केलं आणि त्यांच्याच पंक्तीला बसून आज उद्धव बाळासाहेब ठाकरे हे तिथे खऱ्या अर्थानं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्र पक्षासोबत गेलेले आहेत. आणि मग ह्या भूमिकेमुळे आज खऱ्या शिवसैनिकांना, सामान्य कार्यकर्त्याला जर स्पष्ट असं वाटत असेल की नेमकी शिवसेना खरी कोणती, तर मताच्या माध्यमातून, मतदानाच्या टक्केवारीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने शिवसेना अर्थात शिंदे गटाला जी मतं मतं मिळालेली आहेत ह्या मतांवरून लक्षात येतं की सर्वसामान्य माणसाला शिंदे गटाची शिवसेना किंवा शिंदे गटा गट जी शिवसेना आहे ती शिवसेना आपली वाटत आहे. परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेली भूमिकेमुळे सर्वसामान्य लोकांना ती शिवसेना आपलीशी वाटत नाही हे या मतांवरून आपल्या लक्षात येतं. आणि मग अशा प्रसंगी ज्योती वाघमारे मीडियासमोर बोलताना म्हणतात की हा विजय भगवा नाही तर हिरवा आहे. आणि मग हा हिरवा कसा, तर स्वाभाविक आहे जी मतं महाविकास आघाडीला मिळालेली आहेत ती सर्वाधिक मतं ही मुस्लिम मतदार आहेत, हे हे कोणी टाळू शकत नाही किंवा हे सत्य आहे आणि मग हे कोणी नाकारू शकत नाही. आणि ही मत मतं आतापर्यंत शिवसेनेला कधी मत ही मुस्लिम मतं पडलेली नव्हती, परंतु ही बदललेली भूमिका पाहून बरीच दलित आणि मुस्लिम मतं ही खऱ्या अर्थानं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे डायव्हर्ट झाली, त्यांना ती मतं पडली. आणि म्हणून त्या म्हणतात की खरं तर हिंदुत्वाची भूमिका घेऊन बाळासाहेब ठाकरेंनी आपलं आयुष्य घातलं, त्याच बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव बाळासाहेब ठाकरे मात्र ती भूमिका बाजूला सारून खऱ्या ती भूमिका बाजूला सारून त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेवरून ज्योती वाघमारे म्हणतात हा विजय भगवा नाही तर हिरवा आहे. खरं तर भगवा हे त्यागाचं प्रतीक म्हणून, हिंदुत्वाचं प्रतीक म्हणून आणि हिंदुत्वाचं प्रतीक असलेला भगवा विजय हा त्यांचा झालेला नसून हिरवा विजय झालाय असं ज्योती वाघमारे यांनी त्यांच्यावर आरोप केला किंवा ते त्या मीडियामधून बोलताना आपल्याला दिसून येतात. खरं तर हिंदू बांधवांनो म्हणून भूमिके भाषणाची सुरुवात करणारे उद्धव ठाकरे आज मात्र ती भूमिका ती बदललेली आपल्याला दिसते. एकनाथजी शिंदे असतील किंवा त्यांची शिवसेना असतील त्यांना सात जागा मिळाल्या, यांना नऊ जागा मिळाल्या. खरं तर यांनी जास्त जागा लढून यांना कमी मिळाल्या, त्यांनी कमी जागा लढून त्यांना जास्त जागा मिळाल्या. मग याचा जर आपण विचार करायला गेलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची बदललेली भूमिका आणि यांचा विजय खरंच हिरवा आहे का हे आपण कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.